आनंद दत्त. आज गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व आनंद सांप्रदायिक सद्भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेचं महत्त्व एवढं आहे, कारण गुरु या शब्दाचा अर्थ अतिगहन आहे. कारण गुरु हा असणारा गु म्हणजे गुणातीत आणि रू म्हणजे रूपातीत असणार आहे. आणि या गुणातीत आणि रूपातीत परमात्म्याला भजणं हे अज्ञान या मानव जन्माला आलेल्या देहाचं कर्तव्य आहे. कारण गुरु हा असणारा सर्वात श्रेष्ठ सांगितला जातो. गुरु संत कुळीचा राजा, गुरु प्राण विसावा माझा, गुरुविहीन मार्ग नाही दुजा, देव पाहता त्रिलोके. कारण देवापेक्षाही असणारं या जगतामध्ये गुरुला आधीचं स्थान मानलेलं आहे. कुठलाही संप्रदाय असू द्या, कुठलाही काही असू द्या, कारण प्रत्येक संप्रदायामध्ये गुरुला असणारी फार किंमत आहे. कारण महाराज सांगतात, जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन साजे, शाखा पल्लव संतोषती. जर त्या गुरु महाराजाला जर आपण जाणून भजलं तर तो असणारा गुरु आहे. आणि त्या गुरु महाराजाची सेवा करणं हे जीवाचं काय आहे, आद्य कर्ता आहे. मग जीवाचा धर्म एकच आहे, तो मोक्षपदाचा दाता, तो भजावा सर्वता, लागावे हो आनंद पंथा, हा जीवाचा धर्म. या मानव देहाला आल्याच्या नंतर तुमच्या आमच्या जीवाचं कर्तव्य जर काय असेल तर त्या गुरु महाराजाला असणारं मनोभावे असणारं शरण जाणं, त्या गुरु महाराजाची मनोभक्तीनं असणारं सेवा करणं, आणि ती सेवा केल्याच्या नंतर आपल्याला भगवंताची सेवा करायची गरज नाही. कारण गुरुची सेवा ही सर्वात श्रेष्ठ सेवा आहे. कारण मी सांगत नाही, तुकोबाराय एका ठिकाणी सांगून गेलेले आहेत, तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा, तीर्थे पर्व काळ अवघी पायापै सकळ. महाराज सांगतात, जर आपण संतांची सेवा केलो तर आपल्याला असणाऱ्या देवाची सेवा करायची अजिबात काही गरज नाही. कारण गुरु महाराजांचं एवढं सामर्थ्य आहे आणि ज्याला गुरु महाराजाची सेवा घडली तो असणारा मोक्षपदाचा दाता होतो, मोक्षाचा असणारा अधिकारी होतो. गुरु सेवा घडे जासी, काळ दंडेना तयासी, अंती जाय मोक्षपदासी, गुरुचे स्मरण केलिया. जर आपण असणार गुरु महाराजाला मनोभावे असणार गुरु महाराजाचं स्मरण केलं, गुरु महाराजाची भक्ती केली तर असणारा यमाचा जो दंड आहे तो असणारा आपल्याला लक्ष 84तून चुकवता येतो. आणि गुरु केल्याच्या नंतर आपल्या जीवाचं आद्य कर्तव्य होतं. आणि आज या गुरुपौर्णिमेपासून असणारं अखंड दत्तनाम चातुर्मास सप्ताह अनेक गावोगावी अनेक संप्रदायामध्ये असणारं चालू होतं. म्हणून मायबाप हो, सज्जना हो, तुम्ही असणारं या 4 महिन्याच्या चातुर्मासामध्ये असणारं आपल्या जीवाचं कर्त्य करून घ्यावं. कारण 4 महिन्याचा चातुर्मास म्हणजे चातुर्मासाच्या पुण्यापुढे पृथ्वी प्रदक्षिणा अलीकडे 4 धाम काय बापुढे चहुमासाचे पुण्य अधिक. या 4 महिन्याच्या चातुर्मास जर तुम्ही केलात, मनोभावे असणारे 4 महिने गुरु महाराजांना दिलेलं नामस्मरण केलात तर या जीवाला असणारं जे काय पृथ्वीची प्रदक्षिणा असेल, जे काय आपण 4 धाम करतो ते सुद्धा असणारे या चातुर्मासाच्या पुण्यापुढे असणारे फिके आहेत असं असणारं महाराज सांगतात. म्हणून तुम्ही सर्व मायबाप्पांनी या 4 महिन्याच्या याच्यामध्ये अखंड असणारं नामस्मरण करा, गुरु महाराजांचं मनोभावे असणारं भजन करा. गुरु महाराजांनी जो तुम्हाला कानमंत्र दिलेला आहे त्या कानमंत्राचा जप करा, म्हणजे तुमच्या जीवाचा उद्धार होईल. कारण इतरत्र जर आपण भक्ती केलो तर आपल्या जीवाचा हित होणार नाही. कारण आनंद संप्रदाय जर आपण गुरुची भक्ती केलो तर आपल्याला असणारं कैवल्य मुक्ती असणारं त्या ठिकाणी प्राप्त होते असे या ठिकाणी महाराज सांगतात. म्हणून असणारं भगवत भक्ती, गुरु महाराजांची सेवा तुम्हा सर्व भक्तांकडून घडत राहो आणि या आनंद संप्रदायाचा प्रचार प्रसार असाच असणारं होत राहो. आणि यूट्यूब चॅनलचे मालक असणारे संतोष शहाणे यांनी असणारं या यूट्यूबच्या माध्यमातून असणारं अनेक भक्तांना असणारं अज्ञान जीवाला ज्ञान देण्याचा जो मार्ग आहे, जो सोशल मीडियाचा वृक्ष आहे ते यांनी चालवलं आहे. त्यांच्या कार्याला सुद्धा असणारे या ठिकाणी शतशत नमन करतो आणि गुरु महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करून जय आनंद, जय जय आनंद. ओके देवा, चला निघू का बाबा? हा, आता तुम्ही या 7 दिवसामध्ये काय करा, पुढल्या गुरुवारी.